नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. 500 आणि हजाराच्या जुन्या नोटा आजपासून बदलून मिळणार नाहीत, मात्र 30 डिसेंबरपर्यंत बँक खात्यात जमा करता येणार. पेट्रोलपंप, रुग्णालय अशा सार्वजनिक ठिकाणी 500 रुपयांच्या जुन्या नोटा 15 डिसेंबरपर्यंत स्वीकारणार. राष्ट्रीय महामार्गावरील टोलमाफीच्या मुदतीत 2 डिसेंबरच्या मध्यरात्रीपर्यंत तर राज्यात 1 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ. राज्यातल्या नगरपालिका, नगरपरिषद निवडणुकांमध्ये भाजपला उत्तम यश मिळेल, रावसाहेब दानवे यांचा दावा. माजी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या पुण्यतिथीनिमित्त राज्यभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. आणि हॉंगकॉंग खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताचे 4 खेळाडू उपांत्यपूर्व फेरीत दाखल. नमस्कार, बातम्या विस्ताराने. 500 आणि 1000 रुपयांच्या नोटा आजपासून बदलून मिळणार नसून त्याऐवजी बँक खात्यातच जमा करता येणार आहेत. मात्र विमुद्रीकरण निर्णयामुळे जनतेची होणारी गैरसोय लक्षात घेऊन सरकारने सार्वजनिक ठिकाणी जुन्या 500च्या नोटा वापरण्यासाठी 15 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ दिली आहे. जुन्या चलनातील 1000 रुपयांच्या नोटा आता फक्त बँक खात्यात 30 डिसेंबरपर्यंत जमा करता येणार आहेत. 1000ची नोट व्यवहारात आजपासून चालणार नाही, असं वित्त मंत्रालयाने एका निवेदनाद्वारे जाहीर केलं आहे. नागरिकांना वीज बिल, मालमत्ता कर, पाणी कर यांचा भरणा करण्यासाठी त्याचबरोबर प्रीपेड मोबाईलच्या रिचार्जसाठीही जुन्या 500च्या नोटा चालणार आहेत. आता बँकांमध्ये जुन्या नोटा बदलता येणार नाहीत, मात्र सार्वजनिक रुग्णालयं, औषधालयं, पेट्रोलपंप, स्मशानभूमी या ठिकाणी 15 डिसेंबरपर्यंत जुन्या 500च्या नोटा वापरता येणार आहेत. 500 आणि हजाराच्या नोटा चलनातून बाद झाल्यामुळे सुट्या पैशांसाठी होणारी अडचण लक्षात घेऊन वाहतूक कोंडी टाळण्यासाठी राष्ट्रीय महामार्गावरील टोलमाफीची मुदत पाचव्यांदा वाढवण्यात आली. या निर्णयानुसार 2 डिसेंबरच्या मध्यरात्रीपर्यंत महामार्गावर टोल वसुली केली जाणार नाही. राज्यातही टोलमाफीला 1 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आल्याची घोषणा राज्य सरकारने केली आहे. टोल आकारणी सुरू झाल्यानंतर 15 डिसेंबरपर्यंत जुन्या 500च्या नोटा स्वीकारण्यात येणार आहेत. विमुद्रीकरणाच्या निर्णयामुळे राज्यसभेत गेल्या काही दिवसांपासून निर्माण झालेली कामकाजाची कोंडी काल जेव्हा पंतप्रधान सभागृहात उपस्थित होते तेव्हा काही काळासाठी फुटली.
यावेळी माजी पंतप्रधान डॉ. मनमोहन सिंग यांच्यासह समाजवादी पार्टीचे नरेश अग्रवाल आणि तृणमूल काँग्रेसचे डेरेक ओब्रायन यांनी चर्चेत सहभाग घेतला. अनुचित मागण्या करत विरोधक चर्चेपासून पळ काढत आहेत अशी टीका वित्तमंत्री अरुण जेटली यांनी यावेळी केली. चर्चेसाठी विरोधकांची तयारीच नसल्याचं ते म्हणाले. तत्पूर्वी माजी पंतप्रधान डॉ. मनमोहन सिंग यांनी चर्चेत सहभाग घेत विमुद्रीकरणाच्या निर्णयाला पाठिंबा दर्शवला. या निर्णयाबद्दल कोणाचंही दुमत असू शकत नाही, मात्र या निर्णयाच्या अंमलबजावणीत व्यवस्थापनाची घोडचूक झाली आहे अशी टीका मनमोहन सिंग यांनी केली. या निर्णयानंतर नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत असल्याचं सांगत नियोजनातल्या चुकीमुळे देशाच्या सकल राष्ट्रीय उत्पन्नात 2% घट होऊ शकते, त्याचप्रमाणे कृषी लघु उद्योगात पिछेहाट होईल अशी शक्यता त्यांनी वर्तवली. दरम्यान विमुद्रीकरणाच्या अंमलबजावणीवर माजी पंतप्रधान डॉ. मनमोहन सिंग यांनी काल राज्यसभेत केलेल्या टीकेवर मुळात ही घोडचूक गेली 10 वर्ष प्रचलित होती अशी उलट टीका केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी केली आहे. केंद्र सरकारने 500 आणि हजाराच्या नोटा चलनातून रद्द केल्याच्या निर्णयानंतर आता ATM केंद्रांवर पैसे उपलब्ध होत असल्याने बँकेत होणारी गर्दी कमी झालेली दिसत आहे. नागरिकांनी सरकारच्या या निर्णयाचं स्वागत केलं असून ATM मधून मोठ्या नोटांसह छोट्या मूल्याच्या नोटाही उपलब्ध व्हाव्यात अशी अपेक्षाही व्यक्त करत आहेत. मुंबईमध्ये ATM केंद्रांवर पैसे काढण्याची सुविधा सुरू झाल्यामुळे बँकांमधली गर्दी कमी झाल्याचं चित्र दिसत आहे.
मोदीजींनी जे स्टेप घेतले आता सध्या ते एकदम चांगलं स्टेप आहे आणि लोकांना पुढे जाऊन याचा फायदा होईल एवढं आशा आहे.
पण हा काही दिवसासाठी लोकांनी त्रास सहन केला तर मोदी सरकारची जी आता जी स्कीम चालू आहे ती व्यवस्थितरित्या सुरळीत होईल.
दरम्यान विमुद्रीकरणाचा निर्णय आवश्यक आणि योग्य असल्याची प्रतिक्रिया मराठी कलाकारांकडूनही व्यक्त होत आहे.
कोणाला तरी ह्या प्रकारची सर्जरी, या प्रकारचं ऑपरेशन करणं गरजेचं होतं, जे पंतप्रधानांनी केलं. आणि आत्ता तरी वरपांगी तरी डेफिनेटली मला त्यांना सपोर्ट करावा असा वाटतो यासाठी. आणखीन आपण जास्तीत जास्त व्यवहार आपण डेफिनेटली बँकेच्या थ्रू करू शकतो.
चलन जर आपण बंद करून ठेवलंय तर त्याचा उपयोग होणार नाही, पण ते बंद केल्यामुळे फायदा झाला, कारण आता ते बाद झाले पैसे. आता नवीन पैसे जे आहेत ते चलनामध्ये येतील, त्याचा फायदा होईल.
500 आणि 1000 रुपयांच्या नोटा चलनातून बाद करण्याच्या सरकारच्या निर्णयावर स्थगन प्रस्तावाद्वारे चर्चा घ्यावी ही मागणी लावून धरत विरोधकांनी निषेध सुरूच ठेवल्याने लोकसभेचं कामकाज काल अखेर दिवसभरासाठी तहकूब करावं लागलं. तत्पूर्वी सभागृहात महासचिवांसमोर काही कागदपत्र फाडून भिरकवल्याबद्दल समाजवादी पार्टीच्या अक्षय यादव यांना अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी तंबी दिली. कमलनाथ, ज्योतिरादित्य सिंधिया, धर्मेश यादव यांनी सदस्यांनी दिलेले स्थगन प्रस्ताव अध्यक्षांनी नाकारले. काँग्रेस, तृणमूल काँग्रेस, समाजवादी पार्टीचे अनेक सदस्य सरकारविरोधी घोषणा देत अध्यक्षांसमोरच्या मोकळ्या जागेत उतरल्याने सदनाचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं.
विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर नागरिकांना दिलासा देण्याच्या दृष्टीने करण्यात येणाऱ्या उपाययोजनांसंदर्भात केंद्र सरकारने काल सर्वोच्च न्यायालयात प्रतिज्ञापत्र सादर केलं. आर्थिक पारदर्शकतेसाठी रोखीचे व्यवहार कमी करून डिजिटल बँकिंगच्या दिशेने पावलं उचलली जात असल्याचं सरकारने आपल्या प्रतिज्ञापत्रात नमूद केलं आहे. नागरिकांना पैसे उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीने ATM मशीनच्या रिकॅलिब्रेशन प्रक्रिया वेगाने सुरू आहे, अशी माहिती सरकारने दिली आहे. 500 आणि हजाराच्या नोटा चलनातून बाद केल्यानंतर दहशतवाद्यांना मिळणारं आर्थिक पाठबळ थांबलं आहे. त्याचप्रमाणे बेकायदेशीररित्या चालवण्यात येणारी समांतर अर्थव्यवस्था उद्ध्वस्त करण्याच्या उद्देशानेच हा निर्णय घेतल्याचं सरकारने या प्रतिज्ञापत्रात नमूद केलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज पंजाबला भेट देणार आहेत. श्री आनंदपूर साहेब इथे शिखांचे 10वे गुरु गोविंद सिंग यांच्या 350व्या जयंती सोहळ्याला ते उपस्थित राहणार आहेत. तसंच भटिंडा जिल्ह्यात उभारण्यात येणाऱ्या एम्स रुग्णालयाच्या इमारतीचं भूमिपूजन पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. एका सार्वजनिक सभेलाही ते संबोधित करणार आहेत. बुलढाणा जिल्ह्यातल्या खामगाव इथे लवकरच 100 एकर क्षेत्रावर वस्त्रोद्योग पार्क उभं करून हजारो युवकांना रोजगार उपलब्ध करून देण्यात येणार आहे, असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खामगाव इथे नगरपालिका निवडणूक प्रचार सभेच्या वेळी दिलं. खामगाव पाणी योजनेसाठी पुरेसा निधी उपलब्ध करून देण्यात येणार असून पात्र लाभार्थीला घरकुल देण्यात येईल, असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिलं. राज्याचे कृषी मंत्री पांडुरंग फुंडकर, आमदार आकाश फुंडकर, खामगाव नगराध्यक्षपदाच्या उमेदवार अनिता डवरे आदी उपस्थित होते. जिल्ह्यातल्या चिखली, जळगाव, जामोद, नांदुरा इथेही भाजपच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्र्यांच्या प्रचारसभा झाल्या. केवळ सिंधुदुर्गमध्येच नव्हे तर राज्यभरातल्या नगरपरिषदा आणि नगरपालिका निवडणुकांमध्ये भाजपचे जास्तीत जास्त नगरसेवक आणि नगराध्यक्ष निवडून येतील असा विश्वास भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी व्यक्त केला आहे. सावंतवाडी नगरपालिका निवडणुकीच्या प्रचारसभेत ते काल बोलत होते. सावंतवाडी नगरपालिकेवर भाजपची सत्ता आल्यास 100 कोटींचा निधी विकास कामांसाठी उपलब्ध करून देण्याचं आश्वासनही त्यांनी दिलं. या नगराध्यक्ष पदासाठी तिरंगी लढत होत असून भाजपा आणि शिवसेना आमने सामने लढत आहेत. शिवसेनेकडून राज्यमंत्री दीपक केसरकर तर काँग्रेसतर्फे नारायण राणे यांनी ही लढत प्रतिष्ठेची केली आहे. आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबतची माहिती जाणून घेऊया.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईकडून 36 जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्स पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज 16 डिसेंबर 2016 संध्याकाळी 5 वाजेपर्यंत प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र PB मार्ग वरळी मुंबई 30 या पत्त्यावर पोहोचतील अशा पद्धतीनं पाठवणं आवश्यक आहे. अर्ज आणि अधिक माहिती संकेतस्थळ www.ddkmumbai.org वर उपलब्ध.
पालघर जिल्ह्यातल्या विक्रमगड नगरपंचायतीच्या 17 जागांसाठी येत्या 27 तारखेला मतदान होत असून त्यासाठी 60 उमेदवार रिंगणात आहेत. काल शिवसेना भाजप युतीच्या प्रचारासाठी रॅली काढण्यात आली होती. या रॅलीत राज्यमंत्री दादा भुसे, शिवसेनेचे उपनेते अनंत तरे, आमदार रुपेश म्हात्रे सहभागी झाले होते. भ्रष्टाचार संपवण्यासाठी युतीला निवडून देण्याचं आवाहन दादा भुसे यांनी यावेळी केलं. विक्रमगडला 17 केंद्रांवर मतदान होणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातील राजकीयदृष्ट्या महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या कराड नगरपालिका निवडणुकीत माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्यासह अनेकांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. कराडमध्ये लोकशाही आघाडी, जनशक्ती विकास आघाडी, भाजपा शिवसेनेची कराड शहर विकास आघाडी आणि अपक्ष अशी बहुरंगी लढत होणार आहे. कराड नगरपालिका क्षेत्रात 14 प्रभागातल्या 29 नगरसेवक पदासाठी निवडणूक होत असून त्यासाठी 236 उमेदवार रिंगणात आहेत. सध्या नगराध्यक्षपद इतर मागास प्रवर्ग महिलेसाठी आरक्षित असून त्यासाठी एकूण 14 उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. पृथ्वीराज चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली महाआघाडी बनवण्यात आली असून यशवंत जनशक्ती विकास आघाडी ही निवडणूक लढवत आहे. भाजपने नगराध्यक्षपदासह 6 प्रभागात 14 उमेदवार उभे केले आहेत. याशिवाय बहुजन समाज पार्टीसह MIM आणि अपक्ष उमेदवारांची संख्या मोठी आहे. त्यामुळे कराडमध्ये बहुरंगी लढत होणार हे स्पष्ट झालं आहे. आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतराव चव्हाण यांची आज पुण्यतिथी. कणखर आणि बहुआयामी व्यक्तिमत्वाच्या यशवंतरावांनी महाराष्ट्राला सर्वंकष विकासाची दिशा दिली. त्यांच्या नेतृत्वात एक राज्य म्हणून सुरू झालेला प्रवास, राबवलेल्या अनेक योजना, उपक्रम देशासाठी पथदर्शी ठरत आहेत. या महान नेत्याला आदरांजली वाहण्यासाठी राज्यभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
अंगभूत नेतृत्वाचा ठेवा लाभलेल्या यशवंतराव चव्हाण यांनी महाराष्ट्र तसंच देशाच्या राजकारणावर मोहर उमटवली. त्यांच्या राजकीय नेतृत्व गुणामुळे 1 मे 1960 मध्ये निर्माण झालेल्या महाराष्ट्राचं नेतृत्व करण्यासाठी एकच नाव निर्विवादपणे ठरलं, ते नाव होतं यशवंतराव चव्हाण. महाराष्ट्राला त्यांनी विकासाचा वसा दिला. कल्पक योजनांच्या अंमलबजावणीतून देशात महाराष्ट्राला अग्रस्थानावर मार्गस्थ केलं. सहकाराची चळवळ त्यांनीच फुलवली. पंचायत राज, राज्य पंचवार्षिक योजना, कोल्हापूर बंधाऱ्याचा प्रचार, कोयना उजनी या प्रमुख प्रकल्पांच्या उभारणीला गती, 18 सहकारी साखर कारखान्यांची स्थापना, मराठवाड्यात आणि कोल्हापुरात विद्यापीठांची स्थापना, कृषी विद्यापीठांच्या उभारणीत त्यांनी पुढाकार घेतला. मराठी साहित्य संस्कृती महामंडळ आणि विश्वकोश मंडळाची स्थापना. यशवंतरावांच्या राजकारणी तसंच रसिक साहित्यिक कर्तृत्वाची ही झलक. राज्य उभारणीत त्यांनी विकास कामांना गती दिली. अमोघ वक्तृत्वानं सभा जिंकणं असो किंवा विरोधकांनाही मुद्दा पटवून देणं असो, त्यांच्या भाषणाची भुरळ नेहमीच सगळ्यांवर पडायची. केंद्रातही त्यांनी आपला ठसा उमटवला. 1962 मध्ये चीन युद्धावेळी या ढाण्या वाघानं संरक्षण मंत्रीपदाची जबाबदारी सांभाळली होती. हिमालयाच्या मदतीसाठी हा सह्याद्री धावला होता.
उपपंतप्रधान, केंद्रीय गृहमंत्री, संरक्षण मंत्री, पद कोणतंही असो यशवंतराव तिथं छाप सोडत. राजकारणी म्हणून कणखर असणार हा माणूस शब्दांच्या गावात मात्र हळवा व्हायचा. सह्याद्रीचे वारे, युगांतर, ऋणानुबंध तर कृष्णाकाठ ही आत्मचरित्रात्मक साहित्य संपदा हे त्याचंच बोलकं उदाहरण. त्यांनी माहितीवर विपुल लेखन केलं. विविध क्षेत्रातल्या दिग्गजांशी स्नेहाचे संबंध असल्यानं त्यांचं व्यक्तिमत्व पूर्णार्थानं समृद्ध होतं, आदर्शवतच. सामान्यांना आपले वाटणाऱ्या यशवंतरावांना त्रिवार मानवंदना.
ऑस्ट्रेलियात मेलबर्न इथं सुरू असलेल्या 4 देशांच्या निमंत्रितांच्या हॉकी स्पर्धेत काल भारताने मलेशियाचा 4-2 असा पराभव केला. राऊंड रॉबिन पद्धतीने खेळवल्या जाणाऱ्या या स्पर्धेतला हा भारताचा पहिला विजय आहे. निकिन निमय्या, रुपिंदर पाल सिंग आणि आकाशदीप सिंग यांनी केलेल्या चमकदार कामगिरीमुळे भारताने हा विजय मिळवला. भारताची पुढची लढत उद्या न्यूझीलंडबरोबर होणार आहे. हाँगकाँग ओपन सुपर सिरीज बॅडमिंटन स्पर्धेमध्ये 4 भारतीय खेळाडूंनी आपलं स्थान निश्चित केलं आहे. सायना नेहवाल आणि PV Sindhu यांनी महिला एकेरीत, तर अजय जयराम आणि समीर वर्मा यांनी पुरुष एकेरीत अंतिम 8मध्ये आपलं स्थान बनवलं आहे. काल झालेल्या दुसऱ्या फेरीत सायना नेहवालचा सामना जपानच्या सायका सातू हिच्याबरोबर झाला. यात सायनाने तिचा 21-18, 9-21, 21-16 अशा अंकांनी पराभव केला, तर PV सिंधूने चीनच्या सून याचीवर 21-10, 21-14 असा विजय मिळवला. ठळक बातम्या पुन्हा एकदा. 500 आणि हजाराच्या जुन्या नोटा आजपासून बदलून मिळणार नाहीत, मात्र 30 डिसेंबरपर्यंत बँक खात्यात जमा करता येणार. पेट्रोलपंप, रुग्णालयं अशा सार्वजनिक ठिकाणी 500 रुपयांच्या जुन्या नोटा 15 डिसेंबरपर्यंत स्वीकारणार. राष्ट्रीय महामार्गावरील टोलमाफीच्या मुदतीत 2 डिसेंबरच्या मध्यरात्रीपर्यंत तर राज्यात 1 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ. राज्यातल्या नगरपालिका, नगरपरिषद निवडणुकांमध्ये भाजपला उत्तम यश मिळेल, रावसाहेब दानवे यांचा दावा. माजी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या पुण्यतिथीनिमित्त राज्यभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. आणि हाँगकाँग खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताचे 4 खेळाडू उपांत्यपूर्व फेरीत दाखल. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी 11:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.